नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीस ऑगस्ट वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर आवक चोवीसशे एकोणसत्तर, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल. सांगली आवक पंचवीसशे अकरा, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. येवला आवक पाच हजार, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे एकोणनव्वद, किमान सर्वसाधारण दर एक हजार एकावन्न रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक तीन हजार, किमान दर तीनशे, कमाल दर चौदाशे चौसष्ट, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. मनमाड आवक नव्वद, किमान दर तीनशे, कमाल दर चौदाशे ऐंशी, सर्वसाधारण दर तेराशे वीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक अठरा हजार नव्वद, किमान दर चारशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. धन्यवाद.